आठ वर्षीय मुलगा रविवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घरासमोरील अंगणातच खेळत होता. खूप वेळ झाला म्हणून त्याची आजी त्याला पाहण्यासाठी बाहेर आली. तर पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. समर बाळू कराळे वय आठ वर्ष, राहणार वडगाव मावळ असे मृत बालकाचे नाव असून त्याच्या मृत्यूमुळे शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. हे घडलं असं की वडगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समर हा रविवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अंगणात खेळत असताना अचानक बेपत्ता झाला होता. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र तो सापडलाच नव्हता. त्यामुळे त्याची आजी सुनीता दत्तात्रय सुपेकर यांनी वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. शोध सुरू असतानाच त्याचा मृतदेह सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास पाटोबा महाराज मंदिरामागील तळ्यात आढळून आला. तळेगाव येथे शवविच्छेदन केल्यानंतर त्याचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. समर हा वडगाव येथे त्याच्या आजी आजोबांकडे राहत होता. तो येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरीमध्ये शिकत होता. त्याच्या दुर्दैवी मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस उपनिरीक्षक ऋतुजा मोहिते पुढील तपास करत आहेत.